नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तोंडी लावण्यासाठी अगदी छान चविष्ट अशी लसणाची चटणी बनवणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट लसणाची चटणी ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम चटणी बनवण्यासाठी आपण इन्ग्रेडियंट्स भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती सर्वात प्रथम आपण पॅन गरम करून घ्यायचा. पॅन गरम केल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी शेंगदाणे घालून मंद आचेवरती छान खमंग असे त्यांना भाजून घेणार आहोत. जर फुल गॅसवरती आपण शेंगदाणे भाजून घेतले तर ते लगेच करपता, आतपर्यंत ते छान भाजून होत नाही आणि त्यामुळे आपली चटणी ही खमंग तयार होत नाही आणि पुन्हा ती लवकर खराब देखील होते. जर आपण मंद आचेवरती संपूर्ण इन्ग्रेडियंट्स हे भाजून घेतले तर ते टिकायला म्हणजे चटणी अगदी भरपूर दिवस टिकायला टिकते आणि अजिबात तिचा वास वगैरे येत नाही. म्हणून आपण मंद आचेवरती संपूर्ण इन्ग्रेडियंट्स हे भाजून घेणार आहोत. तर आपले आता छान असे खमंग शेंगदाणे भाजून झाले. आता याच्यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत त्याचं सगळ्यांचं प्रमाण आपण आवडीनुसार कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये सालासकट आपण आता लसणाच्या पाकळ्या ह्या टाकून घेतल्या. जर आपल्याला आवडत नसेल तर काढून घेतलं साल तरी काही हरकत नाही, पण बरंचसं जे विटॅमिन्स असतात ते संपूर्ण आपल्या सालामध्ये असतात. त्यामुळे नेहमी ज्यावेळेस आपण लसणाची चटणी बनवतो त्यावेळेस नक्की आपण सालासकट लसणाचा वापर केला, चव देखील अप्रतिम अशी आपल्या चटणीची येते. लसूण देखील आपण अगदी छान भाजून घेतला. त्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, तर सुक्या खोबऱ्याच्या जागेवरती जर आपल्याला अगदी थोडे दिवस टिकणारी म्हणजे फक्त चालूपुरता खाण्यासाठी जर बनवायचं असेल तात्पुरती अशी चटणी, तर त्यावेळेस तुम्ही नक्की ओलं खोबऱ्याचा वापर करा. त्यामुळे काय होतं, खूप छान अशी ती वेगळी चविष्ट अशी आपली चटणीही तयार होते. तर खोबरं हलकंसं भाजल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये आता तीळही घातली. तीळ घातल्यानंतर हिला देखील आपण आता मंद आचेवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत आता भाजून घेणार आहोत. तर आपण खोबरं अगदी हलकंसं भाजल्यानंतर लगेच तीळ टाकून घेतली होती का, तीळ आणि खोबरं अगदी एकसारखं भाजून व्हायला पाहिजे, म्हणून आपलं खोबरं लालसर व्हायच्या आधीच आपण तीळही घालून घ्यायची, नाहीतर तीळ भाजेपर्यंत आपलं खोबरं जास्ती भाजून होतं, त्यामुळे कडवटपणा आपल्या चटणीला येऊ शकतो. लगेच याच्यामध्ये फक्त अर्धा चम्मचभर मी आता जिरे घातले. जिरेचं प्रमाण जास्ती घालू नका, जिरेमुळे उग्र वास येतो, त्यामुळे चटणीचा वास वेगळा येईल आणि चव देखील बिघडण्याची शक्यता असते, म्हणून अगदी थोडंसं आपण त्याच्यामध्ये जिऱ्याचा वापर करणार आहोत. संपूर्ण इन्ग्रेडियंट्स भाजून झाले. आता आपण गॅस हा बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून झाल्यानंतर लगेच 1 ते 2 मिनिटांनंतर त्यामध्ये आपण हळद आणि लाल तिखट, आता आपल्या आवडीनुसार आपल्याला कितपत तिखट हवे म्हणजे चटणी तिखट हवे त्यानुसार लाल तिखटाचा वापर करा. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी आता लाल तिखट घातले आणि लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जे आता आपले पॅन गरम होतात त्याच गरम टेम्परेचरमध्ये आपण आता ही चटणी भाजून घेणार आहोत, म्हणजे लाल तिखट.
तर लगेच आपण याला हलकंसं गार झाल्यावरती लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर लगेच आता आपण याला मिक्सरवरती बारीक फिरवून घेणार. जेवढी छान अशी दाणेदार चटणी बनवू तेवढी छान ज्यावेळेस आपण चटणी खातो अगदी चविष्ट अशी आपली चटणीही तयार होते. तर मी आता मिक्सरला बारीक फिरवून घेते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपली आता चटणी ही फिरून झाली. आता आपण मीठ टाकणार आहोत. आपण मिठाचा वापर केला नाही, म्हणजे मीठ हे वापरले नाही. सगळ्यात शेवटी आपण मीठ हे टाकणार आहोत. तर अर्धवट अशी चटणी फिरवून घ्या, त्यानंतरच आपण याच्यामध्ये मीठ टाका. आपल्याला अगदी भरपूर दिवस अशी चटणी पुरवायची, टिकवायची आहे, त्यामुळे आपण अजिबात पाणी किंवा तेलाचा अजिबात वापर केला नाही. जर तुम्ही तेलाचा वापर कराल तर त्यामुळे चटणी लवकर थोडं वास यायला सुरुवात होते, म्हणून ते आपण जास्त दिवस खाऊ शकत नाही, सॉरी. तर त्यामुळे अजिबात तेलाचा वापर करू नका. अगदी छान अशी आपली त्या लसणाची चटणी ही तयार होते. तर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ हे घालणार आहोत. जर अशा पद्धतीच्या आपण अगदी छान अशा चटण्या तयार करून ठेवल्या किंवा बनवलेली असली तर आपल्याला हवी त्यावेळेस आपण लगेच खाऊ शकतो. किंवा एखाद्या वेळेस काय होतं, आपल्याला भाजी आवडत नसेल तर आपण पोळीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत देखील अप्रतिम अशी ही चटणी लागते. म्हणून आपल्या जर घरात असले तर लगेच आपण हिला खाऊ घेऊ शकतो. तर आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतले. मीठ घातल्यानंतर लगेच पुन्हा आपण आता मिक्सरला हिला फिरवून घेणार आहोत, जेणेकरून आपलं जे मीठ आहे ते व्यवस्थित चटणीमध्ये एकजीव होईल. त्यासाठी आपण फक्त याला काही सेकंदांसाठीच आता फिरून घेणार आहोत. का जास्ती बारीक केली तर त्याची चव ही व्यवस्थित चटणीची लागत नाही, म्हणून काही सेकंदांसाठी मी मिक्सरला बारीक फिरून घेतले, म्हणजे आपली चटणी ही अगदी परफेक्ट अशी तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने लसणाची चटणी बनवून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील. ज्यावेळेस मुलांना शाळेत जाताना भाज्या म्हणजे एखादी भाजी आवडत नसेल तर टिफिनला देखील आपण मुलांना दिली तर ते अगदी आवडून खातील अशी ही चविष्ट चटणीही तयार होते. हवाबंद डब्यामध्ये हिला भरून ठेवा. अगदी भरपूर दिवस ही चटणी टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर आणखी भरपूर दिवस टिकते, पण आपण एक वेळेस बनवली तरी रूम टेम्परेचरला 20 ते 30 दिवस अगदी सहज आपली चटणी ही टिकते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.